नमस्कार मित्रांनो, Agasti Hospital तर्फे जागर स्त्री आरोग्याचा या विषयाअंतर्गत, या शृंखलेअंतर्गत आज आपण भाग दुसरा बघणार आहोत, आहार अन्नपूर्णेचा. मित्रांनो, आज आपल्या प्रत्येक घरात आपल्या घरातील स्त्री, आपली आई असेल, पत्नी असेल, मुलगी असेल, या कुटुंबातील अशा अन्नपूर्णा आहेत ज्या आपल्या घरातील प्रत्येकाचं भरणपोषण करत असतात. लहान मुलांपासून मोठ्या माणसांपर्यंत त्यांचा शाळेचा टिफिन असेल, ऑफिसचा टिफिन असेल, हे सगळं करून ती माऊली आपलं स्वतःचं पोषण करीत असते. परंतु हे स्वतःचं जेवण करत असताना तिला खरंच पोषणयुक्त आहार मिळतो का, सकस आहार मिळतो का, याकडे मात्र ती दुर्लक्ष करते. आणि म्हणूनच आज आपल्या भारतीय उपखंडामध्ये जर आपण जर वैज्ञानिकदृष्ट्या बघायचं झालं तर खूप साऱ्या स्त्रिया ह्या ॲनिमिक किंवा या कुपोषणाच्या पट्ट्यामध्ये आपल्याला आढळून येतात. याचं कारण असं आहे कारण आपल्या घरातली ही अन्नपूर्णा सगळ्यांचं पोट भरत असताना स्वतःच्या आहाराकडे मात्र दुर्लक्ष करते. आपण अन्न पूर्ण ब्रह्म असं म्हणतो, तर हे जे पूर्ण ब्रह्म आहे, इवन भगवद्गीतेमध्ये सुद्धा भगवान श्रीकृष्णांनी अन्नात भवती भूतानी असं म्हटलेलं आहे. म्हणजेच काय, तर सगळ्या जीवसृष्टीचा आधार हे अन्न असं म्हटलेलं आहे. तर ह्या अन्नाला किंवा हे जे भोजन आहे हे नेमकं कसं असावं, किती असावं, किती प्रमाणात घ्यावं, कधी घ्यावं, याबद्दल आज आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. आपण युट्यूबवर किंवा गुगलच्या माध्यमातून खूप सारे व्हिडिओज बघितले असतील ज्यामध्ये प्रथिनं किती घ्यावीत, म्हणजेच प्रोटीन्स किती घ्यावेत, कार्बोहायड्रेट्स किती घ्यावेत किंवा फॅट किती असावं, याबद्दलचे खूप सारे व्हिडिओ आज आपल्याला अवेलेबल आहेत. परंतु शास्त्रामध्ये सांगितल्यानुसार आहाराचा विधी कसा असावा, आहार कशा प्रकारचा घ्यावा, हे आज आपण जाणून घेणार आहोत. आणि म्हणूनच आपण बघूयात की आहार नेमका कसा असावा. स्त्रियांसाठी आहार घेताना ताट जे आहे जेवणाचं, साध्या भाषेत सांगायचं झालं ताट हे रंगीबिरंगी असावं. जसं आपण वेगवेगळ्या रंगाचे कपडे घालतो तसंच हे रंगांनी भरलेलं असं ताट असावं. म्हणजेच काय, प्रत्येक घटक डाळ, भात, भाजी, वरण, चपाती, लोणचं, पापड, कोशिंबीर अशा सगळ्या पदार्थांनी भरलेलं हे ताट असावं. म्हणजेच काय, ताट आपोआपरित्या हे रंगीबेरंगी दिसायला लागेल. त्याने काय होईल की सगळ्या प्रकारचे मायक्रोन्युट्रिएंट्स असतील, मुख्य पोषण तत्व असतील, हे सगळे पोषण तत्व त्या माऊलीला, त्या स्त्रीला मिळतील. आपल्याकडे सध्या डायटिंगचं एक हे आलेलं आहे, म्हणतो आपण त्याला ट्रेंड आलेला आहे. हे डायटिंग खरंच आवश्यक आहे का? माझं तर स्पष्ट मत आहे असं आहे की डायटिंग हे फक्त आणि फक्त ज्यांना क्लिनिकली वैज्ञानिकदृष्ट्या ज्यांना आवश्यक आहे, जे म्हणजेच काय, जे अतिस्थूल किंवा स्थौल्य या प्रकारामध्ये म्हणतात किंवा ज्यांना डायबिटीस आहे किंवा शुगर आहे, ह्या जर व्यक्तींनी त्यांच्या आहारामध्ये नियंत्रण आवश्यक आणणं आवश्यक असतं, अशाच व्यक्तींना ज्याला आपण आहार नियंत्रण म्हणजेच डायटिंग असं म्हणलं जातं. परंतु आजकाल जो ट्रेंड आहे सरसकट, गरज असो अथवा नसो, जे कुणी आहे ते डायटिंगच्या मागे लागलेले, तर आपल्याला ते नको. ठीक आहे, माऊलीला आहार घेताना, घरातल्या स्त्रीनं आहार घेताना डायटिंगपेक्षा तिला सकस पोषण कसं मिळेल, सकस आहार कसा मिळेल याकडे लक्ष देणं जास्त आवश्यक आहे. बरोबर, हे पोषण करत असताना जेवण कसं घ्यावं आपण पाहतोय, त्यामध्ये ताट रंगीबेरंगी असावं, त्याचबरोबर पाणी, पाण्याचं प्रमाण तिच्या आहारामध्ये किंवा तिच्या दैनंदिन जीवनामध्ये हे जास्त प्रमाणात असणं आवश्यक आहे, कारण तिच्या कामाचं स्वरूप सुद्धा तसंच आहे. पण हे पाणी किती प्यावे? बऱ्याचदा आपल्याकडे जेवताना खूप सारं पाणी पिलं जातं किंवा जेवण झाल्यानंतर आपण खूप काही पाणी पितो आणि त्यानंतर मात्र आपण पाणी पिण्याचं प्रमाण आपलं खूप कमी आढळतं. आयुर्वेद असं म्हणतं, अजीर्णे भेषजवारी जीर्णेवारी बलप्रदम, भोजनेच्या अमृतम वारी भोजनांते विषप्रदम. म्हणजेच काय, पाणी जर आपण जेवणासोबत घेतलं तर ते अमृतासारखं काम करतं. पाणी हे औषधासारखं पण काम करतं, पाणी हे आजारांना नीट करण्याचं औषधाचं पण काम करतं. परंतु हेच पाणी ज्यावेळेस आपण भोजन झाल्या झाल्या घेतो त्यावेळेस ते विषाप्रमाणे काम करतं. म्हणजेच काय, तर आपल्या शरीराला जे पोषण मिळायला पाहिजे ते योग्य प्रमाणात मिळत नाही. म्हणूनच जेवण झाल्याबरोबर पाणी शक्यतो तिनं टाळावं. जेवणाच्या नंतर साधारणतः अर्धा ते पाऊण तासाने आपण हे पाणी भरपूर पिणं आवश्यक आहे, ज्याच्यामुळे काय होतं की पचन आपलं योग्य प्रकारे होतं आणि आपल्या अन्नातील जे काही पोषक तत्व आहेत ते पूर्णच्या पूर्ण आपल्या शरीराला मिळतं. हे झालं आहार कसा असावा याबद्दल. तर आहार किती घ्यावा? आयुर्वेद असं म्हणतं की ज्यांना त्यांना आपल्या प्रकृतीनुसार आहार घ्यावा. जी ज्याची प्रकृती असेल, जी ज्याची गरज असेल, त्याचं शारीरिक कष्टाचं स्वरूप, त्याचं दिनचर्या याच्या अनुषंगानं तो आहार त्यांना ठरवावा. परंतु असं जर मोजायला झालं तर आहार मोजणं फार कठीण आहे. प्रत्येकाला स्वतःची वैयक्तिक गरज, कॅलरीज मोजणं पॉसिबल आहे का? नाही. म्हणूनच आयुर्वेद काय सांगतं, आहाराचं प्रमाण किती असावं हे त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. म्हणजेच काय, आहारात आपली जेवढी भूक आहे, ठीक आहे, आपल्या भुकेचा अर्धा भाग हा अन्नाचा असावा, म्हणजेच आपलं जेवण एक चतुर्थांश भाग हा पाण्यासाठी ठेवावा आणि एक चतुर्थांश भाग हा रिकामा ठेवावा, म्हणजेच काय, वायूसाठी. त्याने काय होईल की अन्नाचं जे पचन आहे हे योग्यरित्या होऊन त्या स्त्रीचं आरोग्य हे निरोगी राहतं. बर, हे जेवण किंवा आहार कधी घ्यावा, कसा घ्यावा, किती घ्यावा आपण ते पाहिलं, पण कधी घ्यावा तर त्यासाठी आयुर्वेदानं आहार विधी विधान सांगितलेले. हे आहार विधी विधान आपण नंतर सविस्तररित्या पाहू, पण जर वरवर जर सांगायचं झालं तर सगळ्यात महत्वाचं आहे भूक लागल्यानंतर, त्याचप्रमाणे पूर्वी जे जेवण केलेलं आहे आपण तर ते पचल्यानंतर, जेवण करताना जे गोड पदार्थ असतात ते सुरुवातीला घ्यायचे. शांत चित्तानं एकाच जागी स्थिर बसून आनंद आनंदानं हे जेवण करायचे. जेवण कशा प्रकारे घ्यावं त्यासाठी सुद्धा आयुर्वेदानं काही विधान सांगितलेले आहे. जसं कशा प्रकारे तर भोजन हे योग्य प्रकारे बनवलेलं, आनंदानं उल्हासाच्या वातावरणामध्ये, मंगलप्रद वातावरणामध्ये बनवलेलं असावं. सुस्नात म्हणजेच काय, आंघोळ केल्यानंतर जे जेवण बनवलं जातं त्यामध्ये पावित्र्य राहतं, म्हणून शक्यतो आंघोळ करून जेवण बनवावं असं आपलं शास्त्र आणि आपले पूर्वजही सांगत आहेत. त्यामागे विज्ञान आपल्याला बघायला मिळतं. तर थोडक्यात ह्या सगळ्या गोष्टींचा जर आपल्याला सारांश करायचा म्हटला तर हा जो पांचभौतिक आहार आपल्या जेवणामध्ये असावा, ज्यामध्ये द्रव पदार्थापासून ते घन पदार्थापर्यंत हे सगळ्या प्रकारचे पदार्थ आपल्या आहारामध्ये असावे. मग आजकालच्या आधुनिक जीवनशैलीमध्ये जर आपण याला मोजायचं झालं तर आपल्या जेवणामध्ये किंवा आहारामध्ये सकाळी उठल्यानंतर आपण जो चहा घेतो तिथपासून सुरू होतो ते रात्री झोपताना आपण जे दूध वगैरे घेतो तिथपर्यंत येतं. परंतु आजकाल आपल्या जे धकाधकीचं किंवा जे फास्ट जीवनशैली झालेली त्यामध्ये हे विधान आपल्याला पाळणं तसं शक्य होत नाही. म्हणून त्या त्या व्यक्तीने, त्या त्या स्त्रीने तिच्या दिनचर्येला अनुसरून, गृहिणी असेल, वर्किंग वुमेन असेल, शाळेत जाणारी मुलगी असेल, त्यांनी आपापल्या जीवनशैलीनुसार या आहाराचं संतुलन बनवणं आवश्यक आहे. परंतु ते संतुलन बनवताना प्रत्येक स्त्रीसाठी वेगवेगळं तिचं प्लॅनिंग बनेल, वेगवेगळं शेड्यूल बनेल, वेळापत्रक वेगळं बनेल आहाराचं. परंतु ते बनवत असताना शास्त्रानं सांगितलेले, आयुर्वेदानं सांगितलेले काही जे विधान आहे तर ते लक्षात ठेवून जर बनवलं तर निश्चितपणे त्या स्त्रीचं पोषण हे योग्यरित्या होऊन एक निरोगी, एक सुदृढ कुटुंब तयार होण्यास मदत होईल.
हे आहार विधी काय आहे किंवा हे जे शास्त्रानं नियम सांगितलेले आहेत, जे विधान सांगितलेले आहेत, ते काय आहे याच्याबद्दल आपण थोडंसं जाणून घेऊ. आहार विधीमध्ये सगळ्यात अगोदर येतं स्निग्ध असणे. कोणतंही जेवण जे आपली स्त्री घेते त्यामध्ये स्निग्धता असणं आवश्यक आहे. म्हणजेच काय, आहारामध्ये थोडे का होईना प्रमाणामध्ये तुपाचा वापर, गाईचं तूप किंवा स्निग्धता असणं आवश्यक आहे. त्यामुळे काय होतं की स्त्रीला तिच्या शरीरामध्ये जे काही सांधे असतात, जे काही अन्नपचन करणारे अं, स्नायू असतात त्यांना पोषण मिळतं. ठीक आहे. उष्ण वासण्यात जेवण कसं करायचंय, गरम गरम करायचं. आपण बऱ्याचदा बघतो की स्त्री आपल्या घरातल्या सगळ्यांचं जेवण झाल्यानंतर शेवटी जेवायला बसते, तोपर्यंत बरेचसे पदार्थ कधी संपलेले असतात किंवा जेवण एकदम थंड झालेलं असतं आणि मग जेवणानंतर खूप सारं काम उरकायचंय म्हणून ती पटपट पटपट काहीतरी खाऊन घेते, फक्त पोट भरण्याचं काम करते. परंतु जेवण हे फक्त काही उदरभरण नाही. म्हणूनच आपल्या संतांनी पण म्हटलेले, उदरभरण हे जाणीचे यज्ञ करा. जसं यज्ञामध्ये आपण सर्व गोष्टी व्यवस्थित पार पाडतो, तसं जेवणामध्ये सुद्धा जेवणातल्या प्रत्येक घटकाला व्यवस्थित महत्व देऊन त्याला व्यवस्थित पद्धतीनेच करणं अपेक्षित आहे. म्हणूनच उष्ण असण्यात जेवण हे गरम गरम जेवावं, ताजं ताजं जेवावं. शिळे अन्न खाण्याची जबाबदारी आपल्या स्त्रियांवरच असते. कृपया शिळं अन्न शक्यतो खाऊ नका, कारण स्त्री मुलांना जन्म दिल्यापासून स्तनपान करेपर्यंत किंवा वेगवेगळ्या पदार्थ पद्धतीनं काम करत असताना तिच्या शरीराची जी गरज आहे, ही पोषणाची गरज आहे, ती जास्त असते आणि म्हणूनच तिला शिळं जर खाल्लं तर तेवढं पोषण मिळत नाही, उलट तिच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे आजार उत्पन्न होण्याची शक्यता जास्त असते. म्हणूनच माझी सर्वांना विनंती आहे की कृपा करून शिळं अन्न खास कर स्त्रियांनी खाऊ नये. स्निग्ध वासण्यात झालं, उष्ण वासण्यात. तिसरं विधान जे आयुर्वेदाने सांगितलं ते म्हणजे मात्रावत असणे. मात्रावत म्हणजे काय, योग्य मात्रेमध्ये संतुलित आहार घेणं. बऱ्याचदा काय होतं, हा एक अमुक एक भाजी आवडली, मग त्या भाजीसोबत आपलं पूर्ण जेवण होऊन जातं. ठेचा आवडला, हा ठेच्यासोबतच पोळी खाऊन घेतली, दूध आवडली, दूध पोळी खाल्ली, पोट भरलं, विषय संपला. ते योग्य आहे का, तर निश्चित नाही. प्रत्येक घटकांचं योग्य मात्रेमध्ये सेवन होणं आवश्यक आहे. थोड्या प्रमाणामध्ये सलाड आवश्यक आहे, थोड्या प्रमाणामध्ये पोळी आवश्यक आहे, थोड्या प्रमाणामध्ये भात आवश्यक आहे, तसंच थोड्या प्रमाणामध्ये डाळ, डाळीचा अंतर्भाव सुद्धा आवश्यक आहे, कारण ते प्रथिनांचं एक खूप मोठा सोर्स असतो. ठीक आहे. थोड्या प्रमाणामध्ये स्निग्ध म्हणजेच तूप वगैरेचा अंतर्भाव असणं सुद्धा आवश्यक आहे. त्यामुळे काय होतं की जो जो सकसपणा आहाराला येतो, शरीराला बळकटी मिळायला तिथं मदत होते आणि त्यातरीच पूर्ण आरोग्य नखापासून त्वचेपर्यंत, आतल्या हृदयापासून ते यकृतापर्यंत सर्व अवयव हे सुदृढ राहतात आणि स्त्रीचा नैसर्गिकता तिची प्रतिकारशक्ती वाढून ती आजारांपासून दूर राहते. आणि घरातली स्त्री जर दूर राहिली आजारांपासून तर कुटुंब आजारांपासून दूर राहते. ठीक आहे, मात्रावत असण्यात आपल्या लक्षात आलं. त्यानंतर जीर्णम अश्नीयात. जीर्णम अश्नीयात म्हणजे काय, जसं मी आता सांगितलं की एकदा जेवण केलं, वेळ झाली म्हणून जेवण, यापेक्षा मी असं म्हणेन की दोन जेवणामध्ये किमान एवढं अंतर असावं की पूर्वीचं अन्न पचलं तर त्यानंतर दुसरं अन्न ग्रहण आपण करावं, म्हणजेच दुसरं आपण जेवण करावं. बऱ्याचदा काय होतं की वेळ झाली म्हणून आपण जेवण उरकतो, जेवण ही उरकण्याची गोष्ट नाही. त्यामुळं शक्यतो दोन जेवणांमध्ये जो डिफरन्स आहे तो योग्य प्रकारे आपण ठेवावा. त्यासाठी आपापली दिनचर्येनुसार, आपापल्या जीवनशैलीनुसार आपण ते मॅनेज करायचे. नंतर इष्ट देशे इष्ट सर्वोपकरणे असणे म्हणजेच काय, योग्य त्या जागेवर कुठेही बसून जेवायचं नाहीये, योग्य ठिकाणी स्वच्छ चांगल्या ठिकाणी प्रसन्न वातावरणात आपल्याला जेवण करणं अपेक्षित आहे की जेणेकरून त्या जेवणाला एक सात्विकता मिळेल. आणि सात्विक जेवणाचे फायदे आज आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सात्विक जेवणामुळे मनुष्याची मानसिकता ही दृढ राहते, पॉझिटिव्हिटी राहते आणि जेवणाचा आस्वाद आपल्याला मिळतो तो वेगळाच. नाती द्रुत नाती विलंबित. नाती द्रुत नाती विलंबित म्हणजे काय, खूप घाईने पण जेवू नये आणि खूप आरामाने स्लोली सुद्धा जेवू नये. जेवण हे योग्य प्रकारे योग्य गतीमध्येच जेवावं. साधारणतः वीस ते पंचवीस मिनिटं आपल्या साधारणतः जेवणाला लागले पाहिजे. म्हणजेच काय, खूप जलद गती नाही नाही आणि खूप स्लोली टीव्ही बघत आरामात गप्पा मजे करत तसंही जेवण जेवणं योग्य नाही. नंतरचं विधान आयुर्वेदाने सांगितलेले अजल्पना हसता, म्हणजेच काय, जेवताना पुष्कळ बडबड करू नये. जेवण हे शांत चित्तानं, प्रसन्न वदनानं, प्रसन्न मनानं घेणं आवश्यक आहे, तरच त्या अन्नाला सकसपणा, सात्विकता ही त्याची मेंटेन राहते. त्याचबरोबर तन्मना भुंजित. तन्मना भुंजित म्हणजे काय, त्या त्या व्यक्तीला जे मनाला आवडेल असं जेवण जेवावं. एखाद्या व्यक्तीला नॉनव्हेज आवडत नाही, त्याला तुम्ही बळजबरी नॉनव्हेज खाऊ घालताय, जेवण अंगी लागणार आहे. एखादाच पदार्थ आवडतो तोच नेहमी खात राहिलं तेही उपयोगाचं नाही. म्हणून आवडणारं भोजन जेवावं, परंतु सर्व संतुलित, सर्व समावेशक असं ते असावं. आणि सर्वात शेवटचं आहे आहार आत्मना समीक्षा. आहार आत्मना समीक्षा म्हणजे काय, प्रत्येक व्यक्तीनं स्वतःच्या शारीरिक गरजेला अनुसरून भोजन घ्यावं. म्हणजेच काय, आता सांगतो, उदाहरणार्थ एखादी गरोदर स्त्री आहे, गरोदर स्त्रीला दौवृधा असं सुद्धा शास्त्रामध्ये म्हणलं, म्हणूनच तिच्या आहारामध्ये नेहमीच्या नियमित आहारापेक्षा जास्तीचा आहार तिला मिळणं आवश्यक आहे. मग एक्स्ट्रा फ्रुट्स असतील, एक्स्ट्रा दूध असेल, एक्स्ट्रा स्निग्धता असेल, तूप असेल, या सगळ्यांचा समावेश तिच्या आहारामध्ये होणं आवश्यक आहे. जर गरोदर स्त्रीने सुद्धा जर नियमित आहारच तिचा ठराविक घेतला तर काय होईल, त्याचा निश्चित परिणाम गर्भाच्या वाढीवर होतो. तिच्या जर स्तनपान करणारी माता असेल तर तिच्या स्तन्यावर त्याचा परिणाम होतो आणि त्यामुळे काय होतं की बाळ कुपोषित राहते, माता सुद्धा कुपोषित राहते, बाळ कुपोषित राहते आणि ह्या सगळ्यांचा परिणाम म्हणून काय होतं, कुपोषणजन्य आजार आपल्या स्त्रियांमध्ये बघायला मिळतात. कोणते आजार आहेत ते? प्रोटीन एनर्जी मालन्यूट्रिशन आहे, म्हणजेच का प्रथिनांची कमतरता असणं. प्रथिन कमतर प्रथिनांची कमतरता असेल तर निश्चितपणे सांध्यांमध्ये कमजोरी येते, गुडघे दुखायला लागतात अकाळी, केस पांढरे होणे, त्वचावर सुरकुत्या पडणे, त्याचबरोबर ॲनिमिया जो की सगळ्यात महत्वाचं लक्षण आज आपल्या स्त्रियांमध्ये बघायला मिळतं, ज्याच्यामध्ये आपण म्हणतो की हिमोग्लोबिन कमी पडलं, रक्त कमी पडलं, मग घ्या टॉनिकची बाटली. टॉनिकची बाटलीनं खरंच काम होणार आहे का? किती वर्ष तुम्ही टॉनिकची बाटली खाणार? नाही. तर टॉनिक हे त्यावर औषध नाही, तर त्यावर औषध आहे आहार. म्हणूनच आहाराला औषध असा सुद्धा शब्द आहे आयुर्वेदामध्ये. जर आपण संतुलित सर्वसमावेशक असा पंचभौतिक आहार जर घेतला, योग्य पद्धतीनं जर घेतला, शास्त्रानुसार जर घेतला, तर निश्चितपणे त्या स्त्रीला कधीही ॲनिमिया सारखी तक्रार उत्पन्न होणार नाही. नुसता ॲनिमिया होतो का? नाही, तर कुपोषणामुळे त्या स्त्रीला थायरॉइडचे प्रॉब्लेम चालू होणं, त्याचबरोबर मासिक पाळीमध्ये प्रॉब्लेम निर्माण होणं आणि ह्या सगळ्यांसोबतच तिचं जे मानसिक आरोग्य बिघडतं ते वेगळंच, मग पुन्हा त्याची लक्षणं, ते त्याचे आजार वेगळे, असे वेगवेगळे आजार आपल्याला स्त्रियांमध्ये दिसून येतात. ठीक आहे, म्हणूनच आज एक आजचा जो भाग आहे आपण याला थोडस सारांश स्वरूपात याला थोडं आटोपतं घेऊयात. मुख्यतः आहाराबद्दल लक्षात ठेवा, सर्वसमावेशक असावा, सात्विक असावा, प्रसन्न मनानं, प्रसन्न वदनानं, शांत चित्तानं हे आहार घ्यावा आणि जो काही आपण आहार घेतोय त्यामध्ये वेगवेगळ्या रंगाचे पदार्थ त्याच्यामध्ये असतील एवढं जरी आपण खात्री केली तरी मला असं वाटतं की आपल्याला बरीचशी पोषक तत्वे मिळून आजचा जो माझा सांगण्याचा उद्देश आहे तो सफल होईल आणि जेणेकरून आपल्या घरातल्या माऊलीचं, आपल्या घरातल्या अन्नपूर्णेचं पोषण हे व्यवस्थित होईल आणि आपल्याला एक सुदृढ कुटुंब, निरोगी कुटुंब मिळेल. एवढं बोलून मी माझा आजचा विषय संपवतो. पुढच्या भागामध्ये पुन्हा भेटूयात नवीन विषय घेऊन. ठीक आहे, जर काही शंका असतील, काही प्रश्न असतील, काही मदत हवी असेल तुम्ही निश्चितपणे आमच्याशी संपर्क साधू शकता. तोपर्यंत.